सप्रेम नमस्कार मित्रांनो, at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही बागलकोटपासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या तुलसीगिरी हनुमान मंदिरास भेट देण्यासाठी निघालेलो आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. At the rate explore with Brandman.
तर मित्रांनो, हे तुलसीगिरी मंदिराचं प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वाराच्या आतून आम्ही मंदिराजवळ आलेलो आहोत. मंदिर संपूर्ण दगडी बांधकाम आपल्याला दिसत आहे आणि प्रवेशद्वाराच्या या चौकटीजवळ आलेलो आहोत. भव्य असं प्रवेशद्वार आहे. वरती शंखचक्र आणि तिरुपती बालाजीचं बोधचिन्ह आपल्याला दिसतंय. तुलसीगिरी हनुमान मंदिर असं वरती लिहिलेलं आहे. त्याचबरोबर हे चौकट आपल्याला नक्षीदार चौकट आपल्याला दिसत आहे. भव्य प्रवेशद्वार दिसतो आहे. वरती ललाटबिंबवर श्रीकृष्णाचं बोधचिन्ह आहे आणि संपूर्ण नक्षीदार आपल्याला ही चौकट दिसते. त्याला तीन द्वार शाखा दिसतात आपल्याला आणि त्या द्वार शाखेवर देखील पाकळ्या वगैरे आपल्याला दिसून येतात आणि कलाकुसर देखील या द्वारशाखेवर दिसतात. अशा पद्धतीनं हा प्रवेश आहे. समोर कासव आहे. ह्या धड्या म्हणजेच द्वारशाखा या आहेत, त्याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे आणि त्याचबरोबर लाकडी दरवाजे आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. सज्जा कटडा आहे, त्याच्यावर देखील नक्षी दिसून येते. संपूर्ण दगडी आहे आणि त्याचबरोबर खांब आहेत, खांबला कमानी आहेत आणि दोन्ही बाजूला चौतारा आहे. चौताऱ्यावर पाकळ्या काढलेल्या आहेत आणि अशा पद्धतीनं आम्ही आतल्या बाजूला आलेलो आहोत. आता आतल्या बाजूला अनेक खांब आपल्याला दिसत आहेत आणि ही एक तटबंदी मंदिराच्या भोवती आपल्याला दिसून येते आणि मंदिर बरोबर मध्यभागी असून सभोवताली याला मोठी तटबंदी आहे आणि ह्या तटबंदीवर चौतारा असा आहे आणि त्यावर आपण बसू शकतो. इथं नारळ फोडण्यासाठी साधन ठेवलेलं आहे आणि हे खांब आपल्याला समोर दिसतात, त्याच्यावर नक्षी आहे. प्रत्येक खांबावर नक्षी आपल्याला दिसून येते, त्याच्यावर पाकळ्या दिसतात आणि ह्या बाजूला हे मंदिर आहे. मंदिराला देखील वरच्या बाजूला कमानी पाकळ्या आपल्याला दिसून येतात.
मंदिराच्या दर्शनी भागात आपल्याला खांब दिसतात, असे नक्षीदार दगडी खांब आहेत, कमान आहे आणि त्याचबरोबर वरच्या बाजूला देखील दगडी झालर आपल्याला दिसून येतात आणि ह्या कमानी अशा पद्धतीचे आहेत, अतिशय सुंदर. वरच्या बाजूला देखील गोलाई आहे आणि बाजूने कमान आहेत आणि समोर आपल्याला इथं दोन नगारे दिसतात आणि अशा पद्धतीचं मंदिराचा हा दर्शनी भाग आपल्याला दिसून येतो. मंदिरात आत दर्शनासाठी जाणारा हा रस्ता आहे. तर गर्दीच्या वेळेला चेंगराचेंगरी होऊ नये म्हणून इथे ग्रिल बसवण्यात आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं या ग्रिलच्या मधून आम्ही आता मंदिरात दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला भव्य पुन्हा एक सभामंडप आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि खाली कासव दिसत आहे, वरच्या बाजूला झुंबर आहे आणि दगडी कमान आहेत आणि या ठिकाणी हे जे खांब आहेत त्याच्यावर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं नक्षी काढलेलं आपल्याला दिसून येतं आणि अतिशय कलाकुसर आणि सुंदर खांब या ठिकाणी आपल्याला दिसून येतात आणि त्याच्यावर चांगली कलाकुसर आणि नक्षी काढलेली आपल्याला दिसून येते आणि या ठिकाणी तेल आणि कापूर, नारळ, साखर विक्रीसाठी ठेवण्यात आलेलं आहे. आता आम्ही मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याजवळ आलेलो आहोत. तर गाभाऱ्याच्या समोर आपल्याला अतिशय भव्य अशी चौकट दिसते आणि समोर जय विजय असे कोरण्यात आलेले आहेत आणि चौकटीला द्वारशाखा आहेत आणि चौकटीच्या वरती शंखचक्र आपल्याला दिसून येते आणि वरच्या बाजूला कीर्तिमुख आहे, ललाटबिंबवर कीर्तिमुख आहे आणि वरच्या बाजूला राम लक्ष्मण सीता असं आपल्याला चित्र दिसून येतं आणि आतल्या बाजूला अंजनेय हनुमान म्हणजे पवनपुत्र हनुमान यांची यांची मूर्ती आहे आणि अतिशय सुंदर अशी ही चौकट या ठिकाणी बसवून आतल्या बाजूला या गाभाऱ्यात हनुमानाचं आपल्याला दर्शन होत आहे. हे मंदिर तुलसीगिरी गावात आहे. या ठिकाणी अनेक तुळशीची झाडं पूर्वी होती, या कारणाने या गावाला नाव तुलसीगिरी असं पडलेलं आहे. या हनुमानाला तिरुपती थिमप्पा असे म्हणतात. आपल्या आता समोर एक तुलसी वृंदावन दिसत आहे. वरच्या बाजूला तुळस आहे आणि हे वृंदावन चौतऱ्यावर आहे. ग्रॅनाइटमध्ये बनवलेलं आपल्याला दिसून येतं आणि या तुलसी वृंदावनला अशा पद्धतीच्या मूर्त्या बसवण्यात आलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. वेगवेगळ्या मूर्त्या या वृंदावनाभोवती चारी बाजूला आहेत. या ठिकाणी देखील एक मूर्ती आहे आणि त्याचबरोबर या बाजूला देखील एक हनुमानाची मूर्ती आहे.
मंदिराचा मागील भाग आहे आणि मंदिराचं शिखर अशा पद्धतीचं आहे.
अंजनेय स्वामी हनुमान मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला हे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. हे श्रीकृष्णाचं दर्शन आहे आणि अशा पद्धतीचं बोधचिन्ह आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर दिसतं. कडगोल कृष्ण असं या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि हे श्रीकृष्णाचं मंदिर आहे, हे आपण पाहत आहात. आणि त्याचबरोबर ह्या मंदिराचं शिखर हे अशा पद्धतीचं आहे, हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आम्ही मंदिराच्या बाजूच्या नरसिंह सरस्वतीच्या मंदिरात आलेलो आहोत. ही नरसिंह सरस्वतींची मूर्ती आहे, यांचं हे दर्शन आहे. हे नंदादीप आहे आणि अशा पद्धतीचं हे नरसिंह सरस्वतीचं मंदिर आहे. हे नरसिंह सरस्वतींच्या मंदिराचं आपल्याला या ठिकाणी दर्शन होत आहे. आणि मंदिराच्या बाजूला अशा पद्धतीचे मंदिर आहेत. या तटबंदीच्या या खांबा आहेत या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. आणि ह्या मंदिराला दुसरा अनेक जो प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला अशा पद्धतीनं एक दोन मूर्त्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. हा दक्षिण द्वार आहे आणि अशा पद्धतीचं हे चौकट आहे आणि या ठिकाणी द्वारशाखा आहे. वरती ललाटबिंबवर पाकळी आहे आणि अशा पद्धतीनं दोन द्वारशाखा या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि लाकडी दरवाजे याला आहेत आणि अशा पद्धतीचा हा दक्षिण प्रवेश आहे. मंदिराच्या सभोवताली अशा पद्धतीनं आतून आणि बाहेरून चौतारा आहे आणि हा ही तटबंदी आहे आणि अशा अनेक खांब आपल्याला दिसतात. वरच्या बाजूला पाकळ्या कोरलेल्या दगडी पाकळ्या आपल्याला दिसतात आणि मंदिराचं मुख्य जे कार्यालय आहे हे कार्यालय या ठिकाणी आहे. आणि मंदिरात जे भाविक लोक शिदा घेऊन येतात, सुका शिदा, तो या ठिकाणी ते अर्पण करत असतात. आणि हे जे मंदिर आहे संपूर्ण दगडी स्वरूपाचं आहे आणि समोरचा हा दर्शनी भाग ज्या ठिकाणून लोक येतात.
दास गोविंदप्पा हे मला भेटलेले आहेत आणि त्यांनी या मंदिराबद्दल मला माहिती दिली.
ಹಾಂ, ಇದು ಹನ್ನೊಂದು ನೂರ ಎರಡನೇ ಸಾಲಿನಾಗ ಸ್ಥಾಪನೆ ಆಗೈತೆ ರೀ. ಹಾಂ, ಮತ್ತು ಇವು ಅಮಾವಾಸ್ಯೆ ಶನಿವಾರ ಮಂದಿ ಭಯಂಕರ ಜನ ಕೂಡು ಕೂಡು
हम्म.
ಈಗ ಮೊದಲು ಏನಿದ್ದಿಲ್ಲ, ಈಗ ಜನ ಭಾಳ ವಾಲಸ ಐತೆ. ಈಗ ಮತ್ತು ಮೇಲಾಗೆ ಆವಾಗ ಭಕ್ತರು ಭಾಳ ಬ್ಯಾಚ್ ಬೀಳ್ತಾರೆ ಅವ್ರು.
ಹ್ಮ್.
ಓಬಳೇಶು ಸಂಜೆಗೆ ಓಬಳೇಶು ಇರ್ತಾರೆ.
ಹ್ಮ್. ಹ್ಮ್.
ಮುಂಜಾನೆ ಹನುಮಂತ, ಮಧ್ಯಾಹ್ನಕ್ಕೆ ವೆಂಕಟಪತಿ, ಮೂರು ಅವತಾರ ನಾವು.
ಹ್ಮ್. ಈ ದೇವಸ್ಥಾನ ಹೆಸರೇನ?
ಮೂರು. ಹಾಂ, ಅದು ಹನುಮಪ್ಪ, ತುಳಸಿಗೇರಿ ಹನುಮಪ್ಪ.
ಇಲ್ಲಿ ಏನಂತಾರ ಇವತ್ತು ಈ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ?
ತುಳಸಿಗೇರಿ ಹನುಮಪ್ಪ ದೇವಸ್ಥಾನ.
ತುಳಸಿಗಿರಿ ಹನುಮಪ್ಪ.
ಹಾಂ,
ಹಾಂ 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 ಹಾಂ. ಇದು ಗುಡಿ ಯಾರು ಕಟ್ಟಾರ್ರಿ?
ನೀರ್ಭುಜ ದೇಶ ಅದ.
ದೇಸಾಯಿ.
ಹಾಂ, ಹನ್ನೊಂದು ನೂರ ಎರಡನೇ ಸಾಲ.
ಯಾವ ಶತಮಾನ ಕಟ್ಟಾರು? ಹನ್ನೊಂದು ನೂರ ಎರಡನೇ ಸಾಲ.
ಹಾಂ,
ಹಾಂ ಹಾಂ. ಇಲ್ಲಿ ಜಾತ್ರೆ ಯಾವಾಗ ಆಗ್ತೈತ್ರಿ?
ಫಸ್ಟ್ ಹುಣ್ಣಿಮೆ, ಫಸ್ಟ್ ಹುಣ್ಣಿಮೆ, ಫಸ್ಟರ ಹುಣ್ಣಿಮೆ.
ಹಾಂ ಹಾಂ, ವಸ್ತು ಹುಣ್ಣಿಮೆ.
ಹಾಂ.
ಹಾಂ ಹಾಂ.
मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या समोरच्या बाजूचा हा दीपस्तंभ आहे. अखंड दगडात हा दीपस्तंभ आहे आणि समोरच्या बाजूला मंदिराभोवती अशा पद्धतीची छोटी छोटी मंदिरं आपल्याला जागोजागी दिसून येतात. मंदिरातील सांस्कृतिक कार्यक्रमासाठी या ठिकाणी स्टेज आहे आणि त्याचबरोबर एक मोठा हॉल देखील बांधलेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. तर आतमध्ये आपण आता जाऊया आणि पाहूया काय आहे ते. तर आतल्या बाजूला देखील एक स्टेज आपल्याला दिसून येतं आणि भव्य असा सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी हा एक हॉल आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. या मंदिराला भेट देणारे भक्तजन या ठिकाणी प्रसाद बनवून प्रसाद ग्रहण करत असतात आणि या ठिकाणी त्यासाठी चांगल्या पद्धतीचं बांधकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. तुलसीगिरी हनुमान मंदिराचा हा परिसर अतिशय मोठा आणि विस्तीर्ण आहे आणि त्याचबरोबर मंदिराभोवती अशा पद्धतीची तटबंदी आहे. बाहेरच्या बाजूला चौतारा आहे. या ठिकाणी आपल्याला चार दगडी खांब दिसतात आणि ही जी जागा आहे ह्या मंदिराच्या उत्सवाच्या वेळेला हे धार्मिक कार्य करण्यासाठी वापरलं जातं.
या मंदिराच्या भोवती अनेक छोटी छोटी मंदिरं आहेत आणि हा दक्षिण प्रवेश मंदिराचा आहे. आणि अशा पद्धतीची तटबंदी आणि चौथरा हे खांब आपल्याला दिसत आहेत. आणि मंदिराला चांगलं टोलेजंग दगडी असं विस्तीर्ण तटबंदी आपल्याला दिसून येते. या मंदिराबद्दल असं सांगितलं जातं की येथील देसाई सरकार हे तिरुपती बालाजीचे भक्त होते. ते सतत तिरुपतीला जायचे, परंतु कालांतरानं त्यांचं तिरुपतीला जाणं रहित झालं आणि त्यावेळेला तिरुपती बालाजींनी त्यांना दृष्टांत दिलं आणि त्यांना सांगितलं की मी याच ठिकाणी अंजनेय स्वामींच्या रूपात निवासस्थान करणार आहे. तर त्या देसाई सरकारने या ठिकाणी हे मंदिर उभारलं आणि त्यामुळं तिरुपती बालाजी इतकंच या मंदिराला देखील दर्शनाचा लाभ आहे.
या मंदिराच्या बाजूला अशा पद्धतीनं नारळ विकणारे हे स्टॉल्स आपल्याला दिसून येतात आणि समोरच्या बाजूला या अशा पद्धतीचे स्टॉल्स आहेत.
विविध शहरातून या ठिकाणी येण्याचं हे अंतर आहे. राहण्या खाण्यापिण्याची सोय आपली बागलकोटमध्ये होऊ शकते. मंदिराच्या समोरच्या बाजूला असं हे भव्य पार्किंग आपल्याला दिसून येतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel at the rate Explore with Brandman.